नमस्कार, आरबी व्लॉग चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करो. आज गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी कोणी कोणी काय काय बनवले? मी आज तळणीचे मोदक बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे. मी आज गणेश जयंतीच्या दिवशी शूट केलेला व्हिडिओ आहे, तुम्हाला उद्या येईल. आधी सारण बनवून घेते. थोडं तूप घातलं होतं मी टोपामध्ये आणि त्यात गूळ आणि खोबरं घालून आता याचं सारण बनवून घेणार. थोडंसं किंचित चवीपुरतं मीठ घालायचं आणि वेलची पावडर घालायची.
इथे सारण तयार होत आहे, तोपर्यंत मोदकासाठी पीठ मळून घेते.
कारण सारण बनवून पीठ मळून ठेवते आणि मग बाकीचं जेवण करून घेणार आणि सगळ्यात शेवटी मोदक बनवणार. गव्हाच्या पिठामध्ये थोडं चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि आता सिंपल पाण्याने मळून घेणार आहे. थोडा बारीक रवा जरी घातला ह्याच्यामध्ये ना तरी चालतो, खुसखुशीत होतात. आता मी इथे चपाती लाटून घेते. छोट्या छोट्या पुऱ्या नाही लाटत, चपाती लाटून घेते आणि मग त्याच्या वाटीने पुऱ्यांचा शेप करून घेणार आहे. कारण सिंगल सिंगल एक एक पुरी लाटायला खूप वेळ लागतो. पातळ अशी चपाती लाटून घेणार आणि मग वाटीने त्यांच्या पुऱ्या बनवणार. आमच्याकडे जास्त कोणी मोदक खाणारे नाहीत लिमिटमध्ये, म्हणून मग मी अकराच करते. पुरीसाठी जसं आपण वाटीने हे करतो तसंच करून घेतलं आहे, म्हणजे ते मोदक पटापट वळायला सोपे जातात आणि कामसुद्धा पटकन होतं. आता ही थोडीशी छोटी चपाती झाली, मोठी चपाती घेतली तर पाच पुऱ्या आरामात पडतात. पण जेवणालासुद्धा उशीर झाला होता. असं काही असलं सण वगैरे की थोडा उशीरच होतो जेवणाला. बाकी सगळं जेवण झालं होतं, फक्त लास्ट मोदकच बाकी होते. तयारी करून ठेवली होती मी, फक्त वळायचे आणि फ्राय करायचे बाकी होते. या अशा पुऱ्या पाडून घेतल्या ना की फटाफट काम होतं. एक अर्धी आली आहे छोटीशी. आता अजून एक चपाती लाटावी लागेल, म्हणजे अकरा मोदकांसाठी अकरा पुऱ्या आपल्याबरोबर बनतील. अशीच आता दुसरी चपाती पण लाटून घेते पातळ आणि त्याच्यासुद्धा अशाच वाटीने पुऱ्या बनवून घेते.
कधी कधी वेळ असेल तर मी लाटूनसुद्धा करते, नाहीतर बऱ्याच वेळा हा असंच करते, चपाती लाटून त्याच्या पुऱ्या बनवून. आता याच्यामध्ये सारण भरणार आणि वळून घेणार फटाफट. आणि गव्हाच्या पिठाचं असल्यामुळे त्याला मुरड पण पटापट पडते, कळ्यासुद्धा पटकन पडतात. मैद्याचेसुद्धा असेच करू शकतो आपण. मैदा घ्यायचा, थोडं गव्हाचं पीठ घ्यायचं, दोन्ही समप्रमाणात घेऊनसुद्धा मोदक छान होतात. थोडासा बारीक रवा टाकायचा. तर माझ्या मोदकांची साईज जरा थोडीशी लहानच झाली आहे. मला हे गव्हाच्या पिठाचे मोदक जरा एकदम इझी आणि फटाफट होणारे असे वाटतात तांदळाच्या पिठापेक्षा. ॲक्च्युली हे गव्हाच्या पिठाचे उकड काढून पण करतात, पण मी कधी गण केले नाही आहेत, मी फ्रायवालेच करते. ज्यांना ऑइली नसेल खायचं ते उकडीचेसुद्धा बनवून खाऊ शकतात. तुम्ही कसे मोदक बनवता गव्हाच्या पिठाचे तर कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे नेक्स्ट टाईम मी तसा ट्राय करेन. तर अशा प्रकारे माझे अकरा मोदक तयार झाले आहेत. आता ते मी फ्राय करून घेते. कढई मुद्दामूनच थोडी मोठी घेतली आहे, म्हणजे अकरा आहेत ते ॲट अ टाईम सगळे एकाच वेळेला फ्राय होतील, कारण मी छोटीच साईज बनवली आहे, फार मोठे नाही बनवले. सगळे मोदक ॲट अ टाईम बसलेत, कारण उशीर पण खूप झाला होता.
दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तळून घ्यायचे. आता बनवलेले मोदक जर थोडा जास्त वेळ बाहेर ठेवले ना तर हे असे त्यांची तोंडं उघडतात ड्राय होऊन. मला एक मध्ये कॉल आला होता, त्यामुळे तळायला उशीर झाला. दोन तीन मोदकांनी थोडी तोंडं उघडली आहेत. गोल्डन झालेत, आता टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ते सगळं निघून जातं. तर आपल्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.